नमस्कार, मी या घरातला कमवता मुलगा, म्हणजेच माझ्या वडिलांचा मजबूत आधार, चोवीस तास खुश राहण्याच्या प्रयत्नात असलेला घरातला बापानंतरचा एकमेव पुरुष. आज या घरातल्या मुलाला काय हवंय ते urjitamच्या डे फोर मध्ये बघूयात.
दादा, तू आलास? कसा गेला आजचा दिवस?
एकदम कडक. पगार लेट होणार आहे, एक ई एम I पण बाउन्स झालाय, त्यात आज बॉसनी सगळ्या ऑफिस समोर माझा पाणउतारा केलाय, पण चेहऱ्यावरून दिसतंय. नाही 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 आम्ही मुलं निर्लज्ज मुळीच नाही, आमचीही चिडचिड होते, पण घरी आल्यावरती आमच्या चिडचिडपणामुळे आमच्या घरातल्यांचा मूड ऑफ होणे हेच काय ते यामागचे कारण. म्हणून तुम्ही आम्हाला कधीही बघा, कसे असतो आम्ही urjitam. आम्ही मुलं रोज युद्धभूमीवरती लढत असतो, पण आमच्यासमोर लढायला कोणी माणूस नसतो. असतात ते फक्त आमचेच विचार आणि आमचं नशीब. रोज त्रास सहन करतो कारण आमचं कौतुक करायला कोणीच नसतं. पैशांची तंगी तर कायम असतेच.
दादा, मला ग्रुप प्रोजेक्टसाठी दोन हजार रुपये हवेत हा.
दोन दिवसात देतो, दोन दिवसात भरतो.
अरे संकेत, ते लाईट बिल.
फॅमिलीला माहीतच नसतं की मुलगा कोणत्या कंडिशनमधून जातोय, त्याच्या डोक्यात किती प्रेशर आहे, त्याला त्याच्या स्वतःच्या लग्नापेक्षा त्याच्या बहिणीच्या लग्नाची किती काळजी आहे, पण त्याला कोणीच समजून घेत नाही. आम्हाला मान्य आहे की आम्ही इतरांच्या तुलनेत थोडं लेट सक्सेसफुल होतोय, पण आम्ही मेहनत करतोय, आम्ही कुटुंबाचा विचार करतोय. तुम्ही आम्हाला राजासारखं वगैरे घरात ट्रीट करू नका. आमच्या अपेक्षाच फार लहान आहेत, आम्ही फार लहान गोष्टीत खुश होतो. काय हवंय आम्हा मुलांना? कधीतरी आयुष्यात एकदा प्रेमाने फक्त आम्हाला इतकंच म्हणा की
दादा,
काय ग,
तू आमच्यासाठी, या कुटुंबासाठी खूप करतोयस. Thank you.
हेच हवंय आम्हाला, इतकंच पुरेसं आहे. तुम्ही पण एकदा तुमच्या घरातल्या त्या मेहनती मुलाचं कौतुक करा, त्याला म्हणा thank you, खूप करतोस तू आमच्यासाठी. भेटूयात उद्या डे फाईव्ह मध्ये.